नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. अचानक एक ट्रिप ठरलेली आहे. हे असं ठिकाण आहे की जिथं आम्ही जाता जाता एकदा ट्रिपला गेलो होतो. गेल्या वर्षीच्या फॉल ट्रिपला जाता जाता गेलो होतो, पण ती सिटी पूर्ण एक्सप्लोअर करायची राहिली होती आणि असं वाटलं होतं की परत एकदा इथं येऊ आणि हे सगळं नीट बघू. तर तो योग आज आलेला आहे आणि आम्ही निघालोय. फार गडबड झाली आहे खरं तर. असा आमचा प्रवास सुरू आहे. आता आपण जिकडे निघालेलो आहोत ते सांगायचं राहिलं नाही का तुम्हाला. आत्ता आपण निघालेलो आहोत विस्कॉन्सिन राज्यात. नेहमी जातो, तुम्हाला माहिती आहे. आता ही जवळजवळ तिसरी चौथी ट्रिप असेल, पण शहर वेगळं आहे. गेल्या वेळी आपण फॉल ट्रिपला गेलो होतो. एक ग्रीन बे नावाची सिटी लागली होती मध्ये जाता जाता आणि तिथे सुद्धा खूप टुरिस्ट अट्रॅक्शन्स चांगले आहेत असं कळलं होतं, त्यामुळे ही ट्रिप ठरली.
कितीच्या स्पीडने चालवती गौरी गाडी?
जेवढं स्पीड लिमिट आहे तेवढं हायवेचं.
125.
पण 2.5 तास झालेले आहेत घरातून निघून. एका बागेत आता जेवण्यासाठी थांबायचंय आपण.
अमिता.
चला चला. घरातून डबे वगैरे मस्तपैकी करून आणलेले आहेत. कदाचित तुम्हाला हे पार्क ओळखू शकेल, मी तुम्हाला दाखवते. याआधी आपण इथं थांबलेलो आहे. जोजोज जंगल नावाचं पार्क आहे हे आणि खूप सुंदर पार्क आहे. चला आता जेवून घेऊयात.
माझा जोजो जंगल.
हे आहे ते जोजोज जंगल. जंगल थीमवरचं पार्क आहे. मुलांसाठी प्ले एरिया तर सुंदर आहेच, पण पिकनिक एरिया सुद्धा आहे. त्यानंतर स्प्लॅश पॅड आहे इथं आणि जाता जाता हायवे लगत आहे, त्यामुळं थांबण्यासाठी, ब्रेक घेण्यासाठी, मुलांना थोडंसं खेळण्यासाठी खूप चांगलं आहे. आमच्यासोबत अजून 3 फॅमिलीज आहेत. आता इथं आम्ही ब्रंच करू आणि मग पुढे निघू.
कुठली भाजी खायची आहे तुला? तिखट आहे बाळा.
हा, खरंच.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं मस्तपैकी. इतके पदार्थ होते ना, कारण 4 फॅमिलीज आहेत, त्यामुळे प्रत्येकाचे डबे छान छान स्प्लॅश पॅडमध्ये मुलं एन्जॉय करतायत. आपण मात्र आता पुढच्या प्रवासाला निघायचं आहे, कारण आपल्याला एका पहिल्यांदा ॲडव्हेंचर पार्कमध्ये जायचं आहे.
अरे संसार संसार सगळं आमच्याकडे ते. हा.
Your call has been forwarded to voicemail. The person you're Say the digits. Canceling voice recognition.
Adventure पार्कमध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आता इथे राईड्स करायच्या आहेत. इथं एंट्री फी वगैरे काहीच नाही आहे, फक्त जे राईड्सच्या काय फीज असतील ज्या आपल्याला करायच्या आहेत तर त्याचे पैसे द्यायचे आणि त्या राईड्स करायच्या. असं हे अम्युजमेंट पार्क आहे आणि रिव्ह्यूज वगैरे खूप चांगले होते याचे, त्यामुळे म्हटलं चला हा एक्सपिरियन्स या समरमध्ये घेऊयात. कारण अम्युजमेंट पार्कमध्ये मला वाटतं आपण आधी गेलो का रे इकडं आल्यापासून वॉटर पार्क वगैरे हां गेलोय, तिथंच अम्युजमेंट पार्क होतं राईट, विस्कॉन्सिनमध्येच. तर असं स्पेशल कुठल्या अम्युजमेंट पार्कमध्ये गेलेलो नव्हतं. आणि आता बिल्व बऱ्यापैकी मोठा झालेला आहे, त्याला सुद्धा या सगळ्यातली गंमत आवडते, त्यामुळं आज इथे आलेलो आहोत आपण. चलो, आल्या आल्या इथं पहिल्यांदा हे रोलर कोस्टरचा ट्रॅक दिसला आणि मला एवढी भीती वाटली आहे ना, मला एक धडकीच भरते असलं काही बघितलं की. एक तर अजिबात आवडत नाहीत असले साहसी खेळ, तरी पण आज जे मला माझ्या आवाक्यातलं वाटेल त्यात बसण्याचा प्रयत्न करेन. बिल्वच आत्तापासूनच चाललंय, मला रोलर कोस्टर वरून जायचंय. आज सनी डे असल्यामुळे इकडं खूप गर्दी दिसतीये, खूपच गर्दी आहे. बहुतेक आता तिकिटांना सुद्धा रांगा असणार आहेत. आणि इथं हे सीगल्स उडतायत, ते खूप खालून उडतायत. मला असं वाटतंय हा त्यांचा एरिया आहे, त्यामुळं घाबरत नाही आहेत अजिबात.
280 तिकीट.
<laughs> 280 तिकीट आम्ही खरेदी केलेली आहेत. आम्ही म्हणजे आम्ही एकट्याने नाही, सगळ्या फॅमिलीजनी मिळून. बिल्व आणि हे दोघं खूपच इंटरेस्टेड आहेत, त्यामुळे मला असं वाटतं हे एकही राईड इथली आता सोडणार नाहीयेत. छोट्यांच्या राईड पहिल्यांदा बघायला लागतील. बिल्वचे पेशन्स संपत चाललेले आहेत लिटरली. हे घड्याळ चहा पितंय वाटतं, याच्यात 7:45 वाजलेत, सकाळचे का रात्रीचे त्यांनाच माहिती. वाजलेत खरं तर 2:30. ही पहिली ट्रेनची राईड करतोय आम्ही. लहान मुलांना आधी शांत करायचंय, त्यामुळे या छोट्या छोट्या राईड आधी करायच्या आहेत. आणि किती मोठी मोठी लाईन आहे इथं पण. बिल्वा गो.
लेडी बग्स नावाची एक क्यूट राईड आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट माहिती आहे का, इथं खूपच स्वस्त आहेत या सगळ्या राईड्स. म्हणजे आता जी आपण ट्रेन बघितली ना, तर ती फक्त 50 सेंटची राईड होती. म्हणजे मला असं वाटतं कम्पॅरेटिव्हली हे खूपच कमी आहे. सगळ्यात मोठी जी रोलर कोस्टर आहे ही जी मागं दिसते ती, तर ती सुद्धा खूप स्वस्त आहे. I guess $1 का $1.50 मध्ये आहे फक्त रोलर कोस्टर. आणि इथं खाण्याचे पदार्थ सुद्धा स्वस्त आहेत. आवी सांगत होता, मी नाही अजून बघितलेले, पण आवी जाऊन आला ना तर सांगत होता सगळे खाण्याचे पदार्थ सुद्धा इथं स्वस्त आहेत. <laughs> हे कसलं भयानक आहे. छोट्या मुलांसाठी ही हाईट त्यांनी छोटी ठेवली आहे, पण तरी सुद्धा भयानक वाटतंय ते. असले मोठे मोठे पण किती असतात ना. चला आता लेडीबग झालंय, आता बोट मध्ये बसायचंय. छोट्याशा तळ्यातलं हे छोटस बोटिंग सुरू झालेलं आहे. फक्त 5 बोटींची राईड आहे. 50 इंचाच्या खाली उंची असेल तरच अलाव आहे. मी तर आवीला म्हटलं आता 80 तिकीटं घेतलेली आहेत आणि ती संपवायची कुठे. जिथं जिथं मला अलाव आहे बिल्वा सोबत तिथं तिथं मी बसेन, पण ह्यात काही अलाव नाहीये कारण हे सगळं छोट्या मुलांसाठी आहे. आता रेसिंगसाठी मुलं तयार. आम्हाला सगळ्यांना एकत्रित एक राईड करायची आहे. आम्ही बघतोय की अशी कोणती राईड करता येईल का की जिथं चारही फॅमिली छोट्या मुलांना सुद्धा घेऊन बसू शकतात. बिल्लू बसलाय, एकटा बसलाय पहिल्यांदा या असल्या राईड मध्ये आणि मला खूप धडधडतंय खरं सांगायचं तर, खूप भीती वाटतेय मला. पण आवीला दांडगा विश्वास आहे त्याच्यावर की तो नाही ग घाबरणार, तो करेल व्यवस्थित, तू नको काळजी करू. आता सुरू होईल ही राईड थोड्या वेळात. सुरू झाली ही राईड. बापरे कसली डेंजर राईड आहे ती. बाबांनी त्याला त्याची सीट पकडून ठेवली आहे. तोंडातून आवाज पण येत नाहीये. लिटरली बाबावर गेलाय माहितीये या बाबतीत, लिटरली. तिथं माझी धडधड वाढलीये. आता ते जवळ आले ना मी झूम करते. जाम डेंजर राईड आहे ही.
मज्जा आली आहे का? किती मज्जा आली आहे? बिल्लू, तू घाबरला नाही?
कसं वाटलंय? घाबरला का? काय फरक नाही पडत,
काय फरक पडत नाही लिटरली.
मज्जा करत होता वरती.
हो ना. डेंजर राईड झाल्यानंतर आता बंपर कार, बंपर कारला मजा येते, फन असते बंपर कार. बम्पिंग कारच्या राईडच्या इथं मी आता आली आहे आणि ही गोष्ट मला खूप भारी वाटली आहे. इथं सॅनिटायझेशनचं तर असे स्टेशन्स असतातच, पण हे ना सनस्क्रीनचं आहे, तर इथं आपण फ्री सनस्क्रीन अप्लाय करू शकतो. बिल्लू आणि आवी आता या बंपर कारमध्ये बसलेले आहेत. तिनं सूचना सांगितल्या आणि कार सुरू झाल्यात. 5च मिनिटांची राईड आहे, पण एवढी मोठी लाईन आहे अजून सुद्धा. म्हणजे आमचे हिरो. <laughs> ए चल आता सगळे तिकडे जाऊया, त्या ट्रेनच्या राईडला जाऊया. चला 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 चला. या ट्रेन राईडचा आहे त्यांनी डेपो केलेला आहे लाईनसाठी आणि हे शॉप आहे. तसे इथं फूड्स वगैरे मिळण्याचे खूप सारे शॉप्स आहेत. फायनली आमचा नंबर आला, फार वेट नाही करायला लागलाय. मला वाटतं ट्रॅक हा एकदम सिनिक असणार आहे, कारण इथून दिसतोय तो तलावाच्या शेजारून. एवढ्या राईड्स करून सुद्धा आमची खूप तिकीटं शिल्लक राहिलेली आहेत. आता आम्ही विचार करतोय शक्य तेवढी तर संपू.
फारच सुंदर आहे हे. एकदम असं समुद्र किनाऱ्यावरून निघालोय असं वाटतंय आणि समुद्रासारखाच तलाव दिसतोय त्याचा. तिकडे त्याचा काठ दिसतच नाहीये पलीकडचा. बिलवना कंटाळला आता, कंटाळला कारण खूप लवकर उठला तो, 5-5:30 ला उठला आमच्या सोबत आणि आता झोप आली त्याला. सगळ्यात छान वाटली मला ती सीनिक टूर होती ती. तर बिल्व चांगलाच झोपेला आलाय. मी आणि बिल्लू आता ही राईड करणार आहे हेलिकॉप्टरची.
अजून वर जा, अजून वर. मग कसं वाटलंय जमिनीवर विमान उडवून?
लेक कसला दिसतोय सुंदर. हो ना.
चल ये.
बापरे, मी धाडस केलेलं आहे आता याच्यात बसायचं.
बस इथं. काय नसतंय धाडस बिडस.
काय खरं नाहीये. काय नसतंय धाडस बिडस.
अरे पकडायला काही नाहीये.
ऐ गो, पकडायला काहीच नाहीये.
मग ते तसंच
आता गंमत.
तुम्हाला घाबरव बर का, मी कसं तरी धाडस केलंय.
असं याला पकडा, पकडून धरतो.
मोहन घाबरलाय. मोहन मला म्हणतो याला पकड.
वाव,
हा इथं पकड ना, म्हणजे स्टेबल राहत.
करायला काही हे नाही मला.
फक्त ह्याला तर पकडू शकते का काट्याला?
हे एवढं मोठं.
कसलं भारी आहे.
मस्त वाटतंय. नाही, मला भीती नाही वाटत आहे. खूपच सुंदर आहे यार.
स्लो आहे, एवढं फास्ट नाही.
आता मग थोड्या वेळात आता कळेल.
हो का?
हे झाली का पूर्ण
नाही, मला नाही, मला एक मजा येते ह्याच्यात.
आम्ही थोड्या वेळात कळेल म्हणतोय.
हा, गोल गोल फिरवणार आहेत ते,
नाही, हे इथल्या इथं का?
उलट करणार आता.
नाही, उलट.
अरे ते भारी होतं तिकडचं क्रिस क्रॉस.
वाव, केवढं छान दिसते मोहन.
हा, ते करणार आहे मी.
क्रिस क्रॉसचं ते ते एक करूयात आपण.
सुंदर आहे. कुठलं ट्रेन का?
ते क्रिस क्रॉस नाही का ते
हो, मला पण करायचंय ते क्रिस
अच्छा, हा हा हा, क्रॉस.
कसला भारी व्ह्यू आहे यार.
365
सुंदर व्ह्यू आहे.
यार हे काहीच वाटत नाही, पोटात गोळा पण येत नाही.
नाही, स्लो आहे, मी तेच सांगते ना, फास्ट नाहीये.
नाही येते, मला पण नाही येते. आता बरं झालं मी तुझं ऐकलं.
ते पेरायचे पैसे वाया घालवायचे
मी म्हणत होते मी छोटी करायची कारण मला याच्यात झेपणार नाही.
नाही, फास्ट नाहीये.
काहीच नाही, भारी वाटतं उलट.
नाही, सुंदर आहे.
ती ट्रेन बघ.
आपण सगळ्यात हाय आहे ना आता?
हो.
हा आहे ना.
हाय आहे.
ये.
आणि मला आईस्क्रीम खात बसलाय. बापरे, विश्वास बसत नाहीये, मी याच्यातून आत्ता उतरलीये. मजा आली पण, खूप मजा आली. मला असं वाटलेलं मी खूप घाबरेन, पण नाही, अजिबातच नाही.
मी माझं ऐकत जा.
हा, मी तुझं नेहमी ऐकेन आवी.
हा, ही छोटी करणार होती, याचा काय फायदा आहे?
हो, मी ती हे करणार होते. हे जे दिसतंय ना, हे छोटस.
त्याचा हे तिप्पट मोठं आहे.
हो, तर जायंट व्हील नंतर आवी ही राईड करायला निघालाय. मी म्हटलं एकटा जा, यात मात्र मी येणार नाही. एक तर उभं राहून करायची राईड आहे ही, आणि टेकून उभं राहायचंय, डोकं वगैरे टेकवायचं, आणि हे खूप जोरात फिरणार फास्ट. आवी, ऑल the best. इथंच थांबलाय बाबा खाली. आता मित्र सुरू करतोय. <laughs> बापरे, भयानक प्रकरण आहे हे. <laughs> सत्कार घ्यायचा का?
सरकार आहे ना काय, पण काय वाटलं नाही एवढं.
हा?
मी डोळे उघडे ठेवलेले पूर्ण. का फोर्स ना, जी फोर्स असं तुम्ही हलवू शकत नाही.
मला बघून कसं होत होतं? हा
हात पाय काय किती इच्छा असली ना, पाय उचलू शकत नाही, मान पण उचलू शकत नाही, एवढा फोर्स आहे.
हा, बापरे. 8 वाजत आलेत आता, हे सगळं पार्क बंद होईल आणि आम्हाला सुद्धा भूक लागली आहे. रेस्टॉरंट बंद व्हायच्या आत तिकडे पोहोचलं पाहिजे. गाडीकडे निघालोय. बिल्व झोपलाय आता बाबाच्या खांद्यावर. बऱ्याच राईड राहिल्या, आपण आता काय करणार? थोडंसं लवकर यायला पाहिजे इथं. मला असं वाटतं आम्ही पुन्हा एकदा इथं येऊ आणि सकाळी लवकर येऊ. बरोबर हे उघडण्याच्या वेळेला यायचं, म्हणजे खूप राईड्स कव्हर होतील. तर हे आहे टेस्ट ऑफ इंडिया. बघूयात आता आज जाऊन खरोखर आहे का आपल्या भारताची चव. काय वाटतंय?
असणार असणार.
<laughs>
इंडिया लिहिलं म्हणजे झेंडूची फुलं आहेत.
झेंडू लावलेत आणि ते खरे आहेत का खोटे आहेत?
खरेच खरेच.
लांबून चमकतायत ते.
पाणी मारले का?
अच्छा, किती सुंदर फुलं आहेत, मस्त. आमचं इथं थोडं प्लॅनमध्ये चेंज झालंय, मुलं झोपायला आलेली आहेत, त्यामुळं हे खूप सुंदर अम्बियन्स खूप छान आहे याचा. पण आम्हाला इथं बसून जेवण नाही करता येणार, तर आम्ही पार्सल घेऊन आता जिथे राहणार आहोत ज्या हॉटेलमध्ये, तर तिकडे पार्सल घेऊन निघालोय.
हे पार्सल घेतलं आता आम्ही आणि निघालोय आता हॉटेलकडे. आता 8:30 वाजतात रात्रीचे. हॉटेल स्लीप इन मध्ये आता आम्ही आलो. तर सामान घेऊन वर जायचं आणि पहिल्यांदा तर जेवायचंय. तर मी डायरेक्ट तुम्हाला रूममध्ये गेल्यावरच तुमच्याशी बोलते.
अशीच घ्यायची का बॅग?
हो, अशीच घ्यायची. छान घेतोयस तू. बाबा आता आपल्याला रूमची की घेतोय ना. ही आहे हॉटेलची रूम.
हॉटेलची.
आयत्या वेळी बुक करून सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी स्वस्तात मिळालेली आहे. आणि इथं बिल्व झोपण्याच्या तयारीत आहे. जेवण वगैरे आमचं आत्ताच झालं आहे. हा सगळा तो पसारा. आजचा दिवस खूप मस्त गेलेला आहे, मज्जा आलेली आहे. माझा अतिशय थकलेला असा अवतार आहे आत्ता आणि मला सुद्धा झोपायचं आहे. तर भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.